च्या भांडे बाजारातील आपण हे सर्व दृश्य बघू शकतो. रात्रीकाल साडेसात वाजेपासून जो पाऊस चालू झालेला होता, हा पाऊस उघडलाच नाही, संपूर्ण रात्रभरही पडला आणि दुसऱ्या दिवशी अडीच वाजेपर्यंत हा मुसळधार पाऊस पडत राहिला. यामुळे महा गंगा गोदावरीला पूर आलेला आहे मोठ्या प्रमाणामध्ये आणि या पुराचं जे पाणी आहे हे भांडे बाजारात घुसलेलं आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकतो, हे जे दादा आहे व्यावसायिक, हे रात्री झोपलेले देखील नाहीये आणि दुकानात अक्षरशः पाणी आलेलं आहे, जेवण देखील केलं नाहीये.
आजपासून दुकानात आवडतं
या ठिकाणी हे आता पाणी उघडल्यानंतर या ठिकाणी थोडासा पोटोबा करतायत आणि दुकानातून सर्व माल त्यांनी हलवलेला आहे आणि बराचसा जो माल आहे तो वर केलेला आहे शिफ्ट.
हो, हलवलं आहे, वरती केलेलं आहे.
आणि दादा काय म्हणाल आपण, काय कसा हा पूर आणि याबद्दल काय सांगू शकाल, कधी आलो होता असा पूर?
असा पूर झाला तीन चार वर्षापूर्वी आला होता, पण आजपर्यंत नव्हतं आलं पाणी. यावेळेस जास्त पाणी आलेलं आहे. दोन हजार सोळा नंतर आत्ता पाणी आलेलं आहे.
दोन हजार सोळा नंतर हे पाणी, हा जो पाऊस आहे, हो हो
दोन हजार सोळा सोळा अठरा त्याच्यानंतर आत्ता पाणी आलेलं आहे.
हो, काय नुकसान झालंय आपलं दादा?
अजून नुकसान नाही झालेलं. अजून जेवढं आता होईल त्याच्यानंतर नुकसान. आता जेवढं काढता येईल आम्ही काढलेलं आहे.
नुकसान होण्याच्या अगोदरच दादांनी प्रयत्न केले, त्यामुळे हा माल वाचलेला आहे. अक्षरशः रात्री देखील सर्वजण जागे होते, झोपलेले नाहीये, कारण जो पावसाचा जोर होता हा वाढतच होता. हो, रात्रीपासून हा पावसाचा जोर वाढतच होता.
रात्रीपासून जोरात पाऊस आला.
हे दादा आहेत बघा या ठिकाणी. काय म्हणाल दादा, पुराबद्दल काय सांगाल तुम्ही?
कॉर्पोरेशनने यावेळेस आम्हाला कल्पना दिली, पूर्वसूचना दिली, पण एवढ्या घाईगर्दीत पाणी येईल हे कोणाला मनी ध्यानी नव्हतं.
हा,
सकाळी पाणी खाली होतं, कुंडात पाणी होतं आणि सकाळपासून जो फ्लो वाढला तो इतका भरगच्च वाढला की आम्हाला आवरता आवरता नाकी नऊ झालं.
हवामानाने अंदाज दिला होता तो देखील बरोबर खरा झालेला आहे.
हो, त्या त्या हिशोबाने आपण खरा झाला, आपण तेवढी तयारी करून ठेवली होती, पण नशिबापुढे जाता येत नाही ना.
हो हो हो, बरोबर. हवामाना हवामानाचा अंदाज आणि जिल्हा प्रशासन यांनी सांगितलं होतं की गंगापूर धरणातून जर का पाऊस वाढला तर पाणी सोडण्यात येईल.
सांगितलं.
त्यामुळे अगोदर पाच हजार क्युसेकने पाणी सोडण्यात आलं, त्यानंतर आठ हजार सहाशे चौऱ्याऐंशी क्युसेकने पाणी सोडण्यात आलं. त्यामुळे व्यावसायिकांना आपली जी काही दुकानं आहे ते स्थलांतरित करण्यासाठी वेळ मिळाला, त्यामुळे थोडंसं नुकसान कमी झाल्याचं या ठिकाणी दादा सांगतायत.
बरोबर बरोबर.
NASHIK JANMATसाठी चंद्रकांत धात्रक.